Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कलेटचं आंबट बनवणार आहोत. आंबट म्हणजेच कालवण. ही कलेट मच्छी आहे, पापलेटची जात असते, ही मोठ्या साईजमध्ये येते. अशी फ्रेश घेतलेली आहे, तुकडे करून घेतलेले आहेत. आणि चवीला पण मच्छी खूप छान असते. जे लोक कमी मच्छी खातात त्यांच्यासाठी हा योग्य पर्याय आहे, कारण त्याची टेस्ट खूप माइल्ड असते, पापलेटसारखीच. तर हे साहित्य घेतलेत. एक घरगुती कोळी मसाला घेतला एक मोठा चम्मच, हळद घेतलेला आहे अर्धा चम्मच, मीठ घेतलेलं आहे. हे हिरवं वाटण बनवणार आहोत आपण याचे. ही कोथिंबीर घेतलेली आहे आपण, देठासकट घ्यायचे आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, अर्धा इंच आलं घेते तुकडे करून आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे खोबरं घेतलेलं आहे सुकं सुकं खोबरं भाजून मी मिक्सरला असे बारीक पेस्ट बनवून घेतलेले आहे आणि टिकते पण चांगलं, असं वाटून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि फोडणीसाठी लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून आणि तेल घेतलेलं आहे. तर पहिले आपण हे हिरवा मसाला बनवून घेऊया, मिक्सरला वाटून घेऊया. ही चांगली कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक वाटून घेते. आता मी हिरवा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करूया. आता कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. आता तेल घालते, दोन मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे आपण. आता लसणाच्या पाकळ्या मी ठेचलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, चार पाच ते घालते पहिल्या. तर लसूण आपण परतून घेतलं आहे, त्यामध्ये हळद घालते, कोळी मसाले घालते, हिरवा मसाला आहे तो घालते, परत ते चांगलं खोबरं टाकते. हे सुकं खोबरं वाटून फ्रीजमध्ये ठेवायचं चांगलं, बरणीमध्ये भरून चांगलं टिकते, आपल्याला कधी वापरायला येते म्हणजे इमर्जन्सीमध्ये. थोडं परतून घेते हे वाटण.
पाणी घालते. आपण दोन ग्लास पाणी घालायचं आहे. Koli Kitchen Recipes खूप साऱ्या जणांनी ट्राय केल्यात, घरी बनवून बघितल्यात आणि चांगल्या झाल्या ते सुद्धा सांगितले कमेंटद्वारे, मेसेजद्वारे. त्यांनी मला खूप बरं वाटले आणि प्रोत्साहनही मिळाले, त्यासाठी खूप धन्यवाद. आता उकळी काढायची आपण कालवणाला. दोन ग्लास पाणी घालून झाले आपलं. आता आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोकम घालते पाच सहा. आता चांगली उकळी काढायची आणि मग आपण मच्छी टाकायची याच्यामध्ये. आता आपले कालवण चांगलं खळखळून उकळलं आहे. आता आपण ही मच्छी सोडूया याच्यामध्ये. एकदम डेलिकेट मच्छी असते म्हणून अशी उकळी आल्यावरच आपण टाकायची आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने बनवा तुम्ही नक्की, खूप छान होते. आता आपण मच्छी टाकून घेतलेली आहे. आता आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. ही मच्छी पण लवकर शिजते, जास्त वेळ नाही लागत. आपण दोन मिनटं झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत. आपलं कालवण चांगलं उकळलं आहे. कोळी पद्धतीचं असं कालवण चांगलं नक्की बनवून बघा तुम्ही, खूप छान होते. हलक्या हाताने असं मिक्स करा कारण तुटू शकते. तर आता अजून दोन तीन मिनटं झालेले आहेत. आपण ओपनमध्ये अजून दोन तीन मिनटं उकळून घेतलेलं आहे कालवण, तर तयार आहे. मी गॅस बंद करते. अगदी पाच सहा मिनटातच आपलं कालवण तयार होते. अशा प्रकारे आपलं कलेटचं आंबट म्हणजेच कालवण तयार आहे कोळी पद्धतीचं. तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप छान होते. आणि असेच मला सपोर्ट करा कमेंट करून. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.